तसेच डॉक्टर खंडागळे, नरेश खंडागळे साहेब, भीमराव साहेब, आनंदराव पाटील, अ, महादेव उंचाकर माजी सरपंच, डो औंढीचे कोडक सरपंच एस आर कोडक, दिनेश सोळगे, राजू पाटील खंडागळे, अ, शशिकांत खंडागळे, शरद बाबर, रणजित काशी, अ, सोनंद हायस्कूल सोनंदचे मुख्याध्यापक प्राचार्य मामाने सर, अ, प्रशांत देशमुख, अतुल पाटील, अतुल पाटील सर पुढे या, या पुढे या, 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 या पुढे, मेजर पुढे या, मेजर पुढे या, भैया पुढे या की.
तो पाटील उठा की हो.
ह्या कॉलेजचे इन्स्टिट्यूटचे प्राचार्य, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अ, सावित्रीबाई फुले प्रशाला अ, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं मी संस्थेतर्फे अ, हार्दिक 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 स्वागत करतो. ही बस चालू करण्यापूर्वी मी या दोन वर्षापूर्वी सर, डेपो मॅनेजरला सांगतो, दोन वर्षापूर्वी सर इथं डी फार्मसी चालू केलं. ह्या वर्षी बी फार्मसीची मान्यता मिळाली आणि ॲडव्हान्स डी एम एल टीची मिळाली. शिवाय अ, सोनंदमध्ये क्रॉप सायन्सला ह्याच वर्षी मान्यता मिळाली. एक अकरावी बारावी सब्जेक्ट आहे, त्याला सुद्धा ह्याच वर्षी मान्यता मिळाली. पण थोडा हा रुरल भाग असल्यामुळं, इथं वाहतुकीची सोय नसल्यामुळं, अ, परवा एकदा एका कार्यक्रमासाठी मी अ, मा- मातीच्या कार्यक्रमासाठी अ, लोणविरेला गेलो होतो. त्या ठिकाणी आपले तालुक्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख मला भेटले. मी म्हणलं असं असं मला बस चालू करायची आहे. तर अ, ते म्हणले आ, मुळातच गाड्या आठ आठ नऊ आल्या त्या आ- आणि त्यामुळं गाडी चालू करणं थोडं अशक्य आहे. तरी सुद्धा मी त्यांना म्हटलं एक पत्र द्या म्हटलं आणि मी थोडा फॉलोअप घेतो आणि झाली नशिबाने माझ्या चालू झाली. कारण ह्या भागामध्ये कसं होतं सर की अ, जतवरती ऍडमिशन जादा आहे, अ, का लो- हे- इकडले जवळा गिरडी इकडले ऍडमिशन आहे जादा. मग ह्या जतवरून इथं बरोबर साडेनऊच्या दरम्यान गाडी आली पाहिजे आणि सांगोल्यावरून इथं बरोबर साडेनऊ वाजता गाडी आली पाहिजे व त्या नंतर रिटर्न जाण्यासाठी गाडी अं, साडेचार वाजता जतवरून इथं आली पाहिजे व सांगोल्यावरून सुद्धा इथं आली पाहिजे जतला. अशा बेसिसवर आम्ही ते अ, परत मंत्रालयात जाऊन जरा थोडा फॉलोअप घेऊन साहेबांनी तुमच्या सहकार्य भरपूर, पोपळे साहेबांनी मला भरपूर सहकार्य केलं. त्यांना त्यांनी त्यांच्या मदतीनं अ, ही बस सेवा चालू करण्याचा अ, मानस केला आणि पूर्ण झाला.
काय हॅलो,
आजच्या या कार्यक्रमाला अ, आपले आमदार साहेब येणार होते, पण कालच त्या मला वाटतं काल का परवा आचारसंहिता लागली, त्यामुळं कुठं गालबोट नको म्हणून आमदार साहेबांनी सांगितलं की तुमच्या पातळीवर तुम्ही उद्घाटन करून घ्या, मी परत येतो.
गाव मोकळं झाले झाले झाले. गाव मोकळं. कोळसे पाटला शाळेत बस चालू झाल्या गावात एक
अ, त्यामुळं अ, त्यांच्या वतीने मी तुमच्या सगळ्यांची माफी मागतो, कारण ते येणार होते पण आचारसंहितामुळे ते येऊ शकले नाहीत.
तुम्ही राव जाणते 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 आगाज पप्पा आहे, जाणते आहे म्हणावं तुम्ही.
अ, तसेच इथं सर्व अ, जे आलेले सगळे अ, पालक आहेत, विद्यार्थी आहेत.
आणि तुमच्यासारखे जर असं केलं असं माहीत नाही तुम्ही नसता.
अ, शिवाय अ, शिवाजीनगरवरून एक तीस पस्तीस मुली आपल्या हायस्कूलला येतात सर. ते सगळे पास एक चाळीस पन्नास पास मी काढून द्यायची व्यवस्था एक दोन दिवसात करतो. शिवाय इकडले सगळे पास काढून द्यायची व्यवस्था करतो. ते इकडे येणारी मग अ, शेगावच्या असू द्या, मोकाशवाडीच्या असू द्या, औंढीच्या असू द्या, ह्या साईडचे सगळे पासेसची व्यवस्था करतो. फक्त माझी एक रिक्वेस्ट आहे की आता तुमचा रूट ठरल्याप्रमाणे अ, औंढीतून मोकाशवाडीला गाडी जाऊ द्या आणि मोकाशवाडीवरून शेगावला जाऊ द्या, कारण मो मोकाशवाडीमध्ये पंधरा विद्यार्थी अ, मुली आहेत, दहा ते पंधरा मुली आहेत तिथं मोकाशवाडीमध्ये. तर त्या पद्धतीने तेवढी बसची बसची व्यवस्था करावी अशी मी विनंती करतो सगळ्यांना. अ, परत एकदा अ, सगळ्यांचा मी धन्यवाद देतो, आभार मानतो आणि माझाही प्रस्ताव संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.